Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
रक्ताचे पाणी करून शेतकरी आसमानी व सुलतानी संकटांना तोंड देत जीवन कंठत आहेत, परंतु त्यांच्या आयुष्याला आसमानी व सुलतानी चटके बसत असल्याने शेतकऱ्यांची होरपळ दिसून येते. असाच भीषण चटका लावणारी घटना मलकापूर तालुक्यातील भाडगणी येथे घडली. या घटनेत शेतकऱ्याच्या घरासह गोठा आगीत भस्मसात झाला असून त्याचा संसार उघड्यावर आला आहे. सिटी न्यूजच्या हाती आलेल्या माहितीनुसार मलकापूर तालुक्यातील भाडगणी येथील शेतकरी जगन्नाथ काशीराम शेगोकार यांच्या राहत्या शेतातील घराला व गोठ्याला अचानक आग लागली. या आगीत घरातील असलेले सर्व धान्य जळून खाक झाले. त्यामध्ये दहा पोते गहू, पाच पोते हरभऱ्याचा व काही प्रमाणात तुरीचा समावेश आहे. आग एवढी भीषण होती की शेजारील गोठ्यात बांधलेल्या एका बैलाचा जळून मृत्यू झाला, तर एक बैल गंभीर जखमी झाला. जगन्नाथ शेगोकार हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह शेतात राहत होते. पत्नी व मोठा मुलगा बाहेरगावी गेले असल्याने त्यावेळी घरी कोणीच नव्हते. जगन्नाथ आपल्या लहान मुलासोबत दुसरीकडे असलेल्या शेतात काम करत होते. आग लागल्याचे लक्षात येताच शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचनामा केला व जखमी जनावरांना उपचारासाठी दाखल केले आहे.